बार्शी नगरपालिकेच्या वतीने मी उपमुख्याधिकारी विठ्ठल पाटोळे शहरातील थकबाकीदारांना याद्वारे आवाहन करतो की आपल्याकडील थकबाकी भरून नगरपालिकेला सहकार्य करावे व जप्ती आणि विक्री लिलावाची कारवाई टाळावी आणि कटुप्रसंग टाळावा अशी विनंती याद्वारे मी करतो. आज उपळाई रस्ता गोडाऊन समोरील गाळे, गाळा नंबर अकरा आणि गाळा नंबर बारा, एक लाख दहा हजार गाळा नंबर अकराकडे येणे बाकी होती, एक लाख चार हजार गाळा नंबर बाराकडे येणे बाकी होती. या येणे बाकी पोटी सदरचा गाळा हा सील केलेला आहे. शहरातील एकूण तीन हजार मालमत्ता थकीत आहेत. त्यांच्याकडील येणे बाकी वसूल होण्याकरता बार्शी नगरपालिकेने कडक पाऊल उचललेले आहेत. अनेक वेळा नोटिसा दिलेल्या आहेत, जप्तीची वॉरंट दिलेली आहेत, लोक अदालतीची पत्र दिलेली आहेत. एवढे करून देखील काही थकबाकीदार नगरपालिकेकडे कराचा भरणा करत नाहीत. या अपरिहार्य कारणास्तव आपणाला कारवाई करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची सूचना अशी राहील की ज्या मालमत्ता थकीत आहेत आणि त्याच्यावरती कराचा भरणा होत नाही अशा मालमत्ता बार्शी नगरपालिकेकडून वॉरंट दिलेले अस असून सदरच्या मालमत्ता स्थावर मालमत्ता आम्ही जप्त करत आहोत. येत्या काही दिवसात त्यांची विक्री करण्याचे प्रयोजन बार्शी नगरपालिकेकडून आहे. जाहीर लिलावाद्वारे दिनांक निश्चित करून सदरच्या जागा विक्री करून त्यातून कराची वसुली करण्यात येईल. त्याचबरोबर नळ कनेक्शन बंद करण्याचे प्रयोजन आहे. शहरात आतापर्यंत शंभर ते दीडशे नळ कनेक्शन बंद केलेले आहेत. एकूण तेरा पथके कार्यान्वित असून तेरा पथकाबरोबर प्रत्येक पथकाबरोबर नळ तोडणी करणारा कर्मचारी आहे. बार्शी नगरपालिकेने नळ तोडणीची मोहीम हाती घेतलेली आहे. नळ तोडणी, जागेची विक्री, जंगम मालमत्तेची जप्ती आणि इतर मार्गाने कराची वसुली कडक करून बार्शी नगरपालिकेकडून कारवाई करण्यात येणार आहे. थकबाकीदारांनी कराचा भरणा तातडीने करून नगरपालिकेस सहकार्य करावे व कटुप्रसंग टाळावा.
सर, यासाठी अ, मुदत किती आहे किंवा थकबाकीदारांसाठी काही हप्त्याचं प्रयोजन आपल्या नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे का?
आम्ही साधारण जून महिन्यात, जुलै महिन्यात बिलं दिली. त्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरला एक एक लोक अदालतीच्या नोटीस दिल्या थकीत असलेल्यांना. नंतर डिसेंबरला एकदा नोटिसा दिल्या. त्यानंतर जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये जप्तीचे वॉरंट आणि नोटिसा दिल्या. तीन चार वेळा आवाहन केले वर्षात की पैसे टप्प्याटप्प्याने भरा, टप्प्याटप्प्याने भरा. आता टप्प्याटप्प्याने भरायचे दिवस राहिले नाही. एकतीस मार्च पंधरा वीस दिवसावर येऊन थांबलेला आहे. त्यामुळे आता मुदत देण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि मुदत मागितली तर ह्या पंधरा वीस दिवसातच दोन तीन वेळा करून त्यांना भरायला लागेल. या गोष्टी पैसे भरल्याशिवाय, थकबाकी भरल्याशिवाय कारवाई करणार नाही. या कारवाईमधून कुणालाही वगळलं जाणार नाही. या कारवाईमध्ये कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. कृपया थकबाकीदारांनी या गोष्टीची नोंद घ्यावी की वसुलीची शासनाकडून तंबी आहे. या वसुलीच्या टक्केवारीचा एकूण एकंदरीत परिणाम शहराच्या विकासावर होत आहे. त्याकरता अपरिहार्य कारणास्तव आपल्याला हे जप्ती विक्री करणं, जागा विकून उर्वरित पैसे त्यांना परत देणं आणि त्यातून कराची वसुली करणे आणि जागा जाहीर लिलावाद्वारे विक्री करणार आहे आपण. तर या गोष्टी टाळायच्या असतील तर कराचा भरणा करावा आणि नगरपालिकेला सहकार्य करावे. नगरपालिकेच्या विकासास, आपल्या शहराच्या विकासास हातभार लावावा. शहरात सगळीकडे रस्ते, गटारी या बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा देण्याकरता शासनाकडून आपल्याला केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं अनुदान येणं आवश्यक असते. सदरचे अनुदान शासनाने घरपट्टी वसुली बरोबर जोडलेले आहे. वसुलीच्या टक्केवारीच्या प्रमाणात आपणास शासनाकडून अनुदान प्राप्त होत असते आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना कमी वसुली केलेली त्यांच्या गोपनीय अहवालामध्ये नोंद घ्यायची असं शासनाने ठरवलेलं आहे. म्हणजे वैयक्तिकरित्या आमच्या सर्व्हिस रेकॉर्डमध्ये पण हे या गोष्टी येणार आहेत. त्यामुळे नागरिकांना माझी एक विनंती राहील की कराचा भरणा वेळेत करावा, एकतीस मार्च पूर्वी भरणा करावा व कोर्ट कचेरी कोर्टात केसेस टाकायच्या, जप्ती करून स्थावर मालमत्ता विक्री करायची, या गोष्टी टाळायच्या असतील तर कराचा भरणा एक दोन टप्प्यात एकतीस मार्च पूर्वी करावा. काहीतरी ऍडजस्ट करून पैसे भरायला पाहिजे. पैसे भरल्याशिवाय कारवाई टळत नाही. काही मालमत्ता या पाच वर्षे, चार वर्षे, तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी करता थकीत आहेत. या लोकांनी काही कोर्ट मॅटर असतील, घरात काय वाद असेल, आपसात मिटवून टप्प्याटप्प्याने दोन हप्त्यात, तीन हप्त्यात एकत्रित काउंट्री करून सगळ्यांकडनं पैसे कलेक्ट करून भरावेत अशी माझी विनंती राहील.
शासकीय कार्यालयाकडे थकबाकी त्यांचं काय?
शासकीय कार्यालयाकडील जी थकबाकी असते ती शासनाला जमा होत असते. आमच्याकडून गेलं तरी ते शासनाकडे जमा होते. शासनाचं अनुदान त्या कार्यालयाला प्राप्त होत असतं. वैयक्तिकरित्या शासकीय कार्यालय कर भरणा करत नसते. त्यांचं बजेटला जिल्ह्यातून ते पैसे येतात त्यांना, जेव्हा ते अनुदान येईल तेव्हा ते भरतात. काही कार्यालयाकडे बाकी आहे पण ती शेवट अखेर जमेला धरली जाते आपल्याला, कारण ते शासनाचं येणं आहे. आम्ही घेणार, शासनालाच देणार. आम्ही त्यात कळवत असतो एकतीस मार्च अखेर ज्यांचं अनुदान आलेलं आहे त्यांचा भरणा होतो, त्यांचं अनुदान आलेलं नाही ते जमेला धरलं जातं, पत्रव्यवहार करून त्यांच्याकडून पैसे घेतले जातात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी इंडिया म्हणतात की सगळे ऑनलाईन बँकिंग करा किंवा स्कॅन करा, पण आपल्या इथं तशी कुठलीही सुविधा नाही नगरपालिकेत. आपण म्हणता की रोख स्वरूपात भरा. समजा नागरिकांना स्कॅन किंवा फोन पे, पेटीएम किंवा गुगल पे न भरायचे असतील तर काय करावं लागेल त्याला?
जून महिन्यात आपण नागरिकांना घरोघरी प्रत्येकाच्या बिलं दिलेली आहेत. ज्यांच्याकडून बिल गहाळ झालं, ज्यांचं घर बंद होतं, त्यांच्याकरता नगरपालिकेमध्ये बिल देण्याची सुविधा ठेवलेली आहे. प्रत्येक मालमत्तेच्या बिलावर खाली एक क्यू आर कोड आहे. त्या क्यू आर कोडवर फोन पेवर स्कॅन करून ऑनलाईन पेमेंट घरी बसून करता येते. ही सुविधा आपण चालू वर्षी चालू केलेली आहे.